पंढरपूरची आषाढी वारी पूर्वापार चालत आलेली परंपरा असून वारी आणि वारकरी राज्याचे वैभव वाढवणारी आहे यामुळे यंदा पावसाचे आगमन लवकर झाल्याने सर्व मानाच्या पालख्यांना आणि वारकऱ्यांना फिरती शौचालये पाणी आरोग्य आणि पोलीस बंदोबस्तासाठी सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी योग्य नियोजन करावे ही वारी यशस्वी करण्यासाठी सर्व विभागांनी समन्वयाने प्रयत्न करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले सह्याद्री अतिथिगृहा येथे आषाढी एकादशी वारीच्या अनुषंगाने पूर्वतयारी आढावा बैठकीत मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते बैठकीला उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे ग्रामविकास मंत्री ग्राम तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ माड्याचे आमदार अभिजित पाटील विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सहा अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर मुख्य सचिव सुजाता सौनिक आध्यात्मिक आघाडीचे तुषार भोसले यांच्यासह वित्त नियोजन सार्वजनिक बांधकाम नगरविकास आरोग्य विभागाचे वरिष्ठ अधिकारी माण्याच्या दहा दिंड्यांचे प्रमुख प्रतिनिधी उपस्थित होते पुण्याच्या प्रभारी विभागीय आयुक्त कविता द्विद्वेदी यांनी दूरदृश्य दुर प्रणालीद्वारे वारीच्या तयारीची माहिती सादरीकरणातून दिली त्यानंतर प्रमुख दिंडीचे प्रतिनिधी विश्वस्त यांनी वारीसंबंधात सूचना अडचणी मांडल्या पुणे शहराच्या ठिकाणी विविध स्वागत मंडप लाऊडस्पीकरवर बंदी असावी प्रत्येक पालख्यांना जास्तीचा पोलीस बंदोबस्त अरुंद रस्त्यांचे रुंदीकरण वाखरी मॉडेल वारकरी तळ पालखीसोबत साध्या सोबत कार्डियाक अँब्युलन्स दर्शन पासची संख्या वॉटरप्रूफ टेंट पाण्याचे टे टँकर मुबलक औषध साठा पालख्यांच्या पारंपरिक मार्गाचा विकास फिरते शौचालय वाखरी वारकरी तळ मॉडेल करण्याच्या सूचना मांडण्यात आल्या मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले की वारीचे योग्य नियोजन करण्यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्नशील आहे पुणे पिंपरी चिंचवड आयुक्तांनी पालख्यांच्या स्वागतासाठी वेगळी व्यवस्था करावी रस्त्याच्या बाजूला मंडप टाकून स्वागत करावे मात्र पालख्यांना विलंब होऊ नये याची दक्षता घ्यावी राज्यातील विविध भागातून पालख्या पंढरपूरला येतात नाशिक विदर्भ मराठवाडा या ठिकाणाहून येणाऱ्या पालख्यांना पालखी मार्गात सोयी सुविधा देण्यासाठी नाशिक छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती विभागीय आयुक्तांनी समन्वयांनी बैठक घेऊन उपाययोजना कराव्यात आपापल्या जिल्ह्यातून पालख्या जाताना स्थानिक प्रशासनाने रस्ते पाणी वीज पोलीस बंदोबस्त आरोग्याच्या सुविधा पुरवण्यासाठी तात्काळ बैठका घेऊन नियोजन करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले पोलिस पोलिस पोलीस महासंचालक यांनी पोलीस अधिकाऱ्यांशी योग्य समन्वय करून पालख्यांच्या बंदोबस्ताची वाहतूक अपघात होणार नाही याची दक्षता घ्यावी किमान महत्वाच्या मानाच्या पालख्यांना सेवा राहील याची व्यवस्था करावी जिल्ह्याची हद्द संपते तेव्हा पोलीस बंदोबस्तावेळी दुसऱ्या जिल्ह्याने अगोदरच हजर राहून कोणतीही पालखी दिंडी पोलिसांविना राहणार नाही याची दक्षता घ्यावी सर्व संतांच्या मानाच्या पालख्या वाखरीजवळ एकत्र येतात राज्यभरातून शेकडो पालखी सोहळे पायी पंढरीची वाट चालत असताना पालख्यांच्या स्वागतासाठी संत नामदेव महाराजांची पालखी वाखरी येथे जातात यामुळे या ठिकाणी पालख्यांच्या दर्शनासाठी प्रचंड गर्दी होते सोलापूर जिल्हा प्रशासनाने गर्दी नियंत्रणात राहण्यासाठी योग्य नियोजन करून दक्षता घ्यावी नामदेव महाराज यांचा असलेला औट्याचा पुनर्विकास करावा ओट्याचा पुनर्विकास करावा गर्दी लक्षात घेऊन वाखरीचे विशिष्ट मॉडेल वारकरी तळ होण्यासाठी आराखडा तयार करणार असल्याची माहिती घोषणाही मुख्यमंत्री फडणवीस यांनी केली पंढरपूर येथील वारीमध्ये दरवर्षी सुमारे पंधरा ते वीस लाख वारकरी सहभागी होतात पंढरपूर दिंडीत सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांचे आजारपण अपघात किंवा मृत्यू झाल्यास या संदर्भात संबंधितांना दिलासा देण्यासाठी शासनाने मागील वर्षी विठ्ठल रखुमाई वारकरी विमा छत्र योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला यावर्षीही वारीमध्ये सामील होणाऱ्या वारकऱ्यांना समूह विमा राहणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली माडाच्या पालखीमधील वारकऱ्यांना यापुढे दर्शन पास योग्य प्रमाणात वाढवून दिले जातील असंही त्यांनी सांगितले वारी कालावधीमध्ये निर्मल वारी हरित वारी हा उपक्रम अत्यंत महत्वाचा आहे पालखी मार्गातील त्या त्या जिल्ह्यातील प्रशासनाने निर्मलवारीचे अधिक काम होण्यासाठी प्रयत्नशील राहावे शिवाय हरित निसर्गाशी साधर्म्य राखण्यास मदत होत असल्याने याकडे गांभीर्याने पहावे रस्त्याची दुतर्फा देशी सावली देणारी झाडे लावण्यासाठी आराखडा तयार करण्याच्या सूचनाही मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिल्या यावेळी वारकरी पालख्यांसाठी विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने केलेल्या सोयी सुविधांबाबतची माहिती अध्यक्ष गहिननाथ औसेकर यांनी दिली यावेळी विविध पालखी संस्थांच्या वतीने योगी निरंजननाथ चैतन्य कबीर महाराज जालिंदर मोरे सोमनाथ घाटेकर अक्षय महाराज भोसले साधू यांनी समस्या सूचना मांडल्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन गुईलेन बॅरेज सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका पण दक्षता घ्या पाणी उकळून प्या स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका लक्षात ठेवा अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा चालताना त्रास किंवा अशक्तपणा बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा सार्वजनिक आरोग्य विभाग मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित